नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र वरद विजय चव्हाण आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, Prathamesh Parab, Sandeep Pathak, Abhijit Chavan, Samir Choughule, Vaibhav Mangale, ankita lande आणि अजून खूप चांगले चांगले मोठे कलाकार होय महाराजा या सिनेमाच्या माध्यमातून येत्या 31 मे 2024ला आपल्या भेटीला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात येणार आहेत. सर्वप्रथम आता या सिनेमाचा ट्रेलर येऊन I think 2 दिवस झालेत, सो हा रिव्ह्यू मी जरा उशिरा अपलोड करतोय, त्यासाठी सर्वप्रथम म्हणजे माफी. आणि ट्रेलर बघितल्यानंतर या सिनेमाच्या चांगल्या बाजू आधी आपण बोलून घेऊया. जे काही थंबनेल या सिनेमाचं डिझाईन करण्यात आलं आहे सिनेमाच्या ट्रेलरचं, ते उत्तम आहे. म्हणजे या सिनेमाला साजेसं असं ते थंबनेल आहे सिनेमाच्या जॉनरला, सो चांगलं थंबनेल डिझाईन केलं आहे, सो त्यासाठी खरंच थम्सअप. दुसरं म्हणजे आपण अलीकडे बरेच वेळा बोलतो की मराठी हिरोईन ग्लॅमरस नसतात किंवा एक्सेट्रा एक्सेट्रा, जरा घरगुती असतात दिसायला, पण त्याचा अपवाद म्हणून आपल्याला ankita lande ही एक नवीन नायिका आपल्या भेटीला आलेली आहे. I think नुकताच तिचा Prathamesh Parab बरोबरच एक सिनेमा आला होता, ते डॉक्टर आणि काहीतरी होती ती सरोगसी आणि या सगळ्या गोष्टींवर काहीतरी तो सिनेमा होता, पण त्याच्यापेक्षा जास्त पॉलिश्ड आणि जास्त कॉन्फिडंट ती या सिनेमाच्या ट्रेलरमध्ये दिसते. म्हणजे ओव्हरऑल सिनेमामध्ये ती चांगली दिसणी असणारच. सो ankita lande हिच्यासाठी सुद्धा दुसरा थम्सअप. तिसरा थम्सअप म्हणजे एक Prathamesh Parab आणि अंकिता लांडेवरच आधारित एक कुठलं तरी गाणं होतं या ट्रेलरमध्ये, ते गाणं सुद्धा चांगलं झालंय. मराठी सिनेमांमध्ये अलीकडे गाणी सुद्धा आपल्याला नीट काही चांगली बघायला मिळत नाहीत, तो सुद्धा एक चांगला भाग. सो 3 थम्सअप. चौथा थम्सअप म्हणजे जे रॅप आपल्याला या ट्रेलरमध्ये ऐकायला मिळतं, होय महाराजा या शब्दाला धरून ते रॅप सुद्धा चांगलं झालेलं आहे. कॉस्ट्युम सगळ्यांचे चांगले आहेत, लोकेशन चांगले आहेत, सिनेमॅटोग्राफी सुद्धा चकाचक वाटते. सो ओव्हरऑल ट्रेलर बघून 5 थम्सअप तर आपण नक्कीच पिऊ शकतो, आपलं म्हणजे देऊ शकतो या सिनेमाला. आता मेन प्रॉब्लेम मला वाटतोय तो म्हणजे या सिनेमाच्या कथेचा आणि त्याच त्याच विनोदाचा. आता हे प्रेक्षकांना किती आवडणार आहे नाही आवडणार आहे याच्याबद्दल माझ्या मनात जरा शंका आहे. म्हणजे देना ना लेना फुकट का टिकली लावून येना, आता माहिती नाही बाबा काय काय लोकांना हसायला आलं असेल, बट या अख्ख्या ट्रेलरमध्ये एकही पंच मला तरी असा जाणवला नाही की ज्याच्यावरनं मला हसायला येईल. हसणं सोडा, साधा स्माईल सुद्धा आलं नाहीये. कदाचित आपण असं धरून चालूया की या चित्रपटाचा जो विनोद आहे तो सिच्युएशनल कॉमेडी असेल, तो जेव्हा आपण अख्खा सिनेमा बघू तेव्हा त्या त्या सिच्युएशन्सनुसार जे काही जोक पेरले गेलेले असतील तेव्हा आपल्याला नक्कीच हसायला येईल, कारण कलाकार सगळे टायमिंगचे आणि कॉमेडीचे बादशाह आहेतच. ओव्हरऑल I think स्वतःचं जे काही आपण काय बोलतो त्याला छपरी लँग्वेज असेल किंवा काहीतरी एक कॉन्फिडन्स कमी असण्यासाठी जेव्हा प्रथमेश अंकिताला भेटतो त्याच्यानंतर तो मुका आहे असं दाखवतो, कारण ती काहीतरी त्याला सांभाळते, सॉफ्ट कॉर्नर असतो एक्सेट्रा एक्सेट्रा. मग ते एक लपवा लपवीची बाजू की ह्याला बोलता येत आहे की हा मुका आहे, आणि मग काहीतरी या दोघांनी म्हणजे Abhijit Chavan आणि प्रथमेशनी Sandeep Pathak यांच्याकडनं पैसे घेतलेले असतात जे डॉन असतात. हालाकी त्यांचा कुठलाही असा गेटअप म्हणा किंवा भीती वाटण्यासारखा डॉन तर अजिबात नाहीये, कॉमेडी करणारा डॉन आहे. आणि मग त्याचे पैसे त्याचे पैसे परत देण्यासाठी त्यालाच एका झोल झपाट्यात इन्व्हॉल्व हे लोक करतात आणि मग हे तिघं मिळून अडकतात एका मोठ्या डॉनकडे, जो Vaibhav Mangale आहेत. आता वैभव मांगलेनी जरा बरं बेरिंग पकडलंय, ते कॉमेडी करायला गेलेले नाही आहेत. होपफुली पिक्चरमध्ये सुद्धा ते तसंच असेल. सो ओव्हरऑल I think तुम्ही हेराफेरी पार्ट 3 असं या सिनेमाला नाव दिलं तरी चालेल. बघूया आता प्रियदर्शन यांचे सिनेमे सुद्धा असं काही फार ग्रेट कथा असायच्या असं नाही, बट प्रत्येक कलाकाराचा अभिनय, ते पंचेस सगळे चांगले वर्क व्हायचे, म्हणूनच ते आपल्याला सिनेमे आवडायचे. आणि जी काही गुंतागुंता त्यांच्या सिनेमांमध्ये असायची ती प्रॉपर एका धाग्याने बांधलेली असायची, त्यामुळे ते सिनेमे आपल्याला ॲटलिस्ट थिएटरमध्ये नाही तर नाही, म्हणजे दे दनादन सारखे जे कुठले सिनेमे आले होते नंतर आपण OTTवर तरी ते एन्जॉय करायचो. आता बघूया या सिनेमाचं तसंच होईल अशी आशा करूया, कारण थम्सअपवाला बाजू जास्त आहेत, बट जर कथाच नसेल, कथाच घडलेली असेल तर मग करायचं काय बुवा. आता महाराजच काहीतरी कौल देईल, त्यांनाच विचारूया काय होतंय ते. जर हा ट्रेलर तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.